नमस्कार साहेब, मी बोलतोय श्रीनाथ. आजची तारीख आहे 6/12/2024. मी आलो आहे वाडेबोल्हाई या गावामध्ये आलो आहे. या गावाचे प्रगतशील शेतकरी, त्यांनी आपल्या इन्फ्लक्स ग्रुप ऑफ कंपनीवरती विश्वास ठेवून आपल्याकडचं सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्लॅब हे मोगरा या पिकावरती आपलं प्रोडक्ट वापरलेलं आहे. तर आपण जे हे काही चर्चा करूया. गावडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आपल्याकडचं सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्लॅब हे प्रोडक्ट वापरलं, त्यामुळे तुम्हाला काय काय फायदे जाणवत आहे?
हो. आता सर सांगायचं म्हणजे औषध फवारणी आणि खालनं पण ड्रिचिंग केलं, त्याच्यामुळं झाडांची फुटवे खूप वाढले, कळी निघाली खूप भरपूर आणि साईजला पण त्या टायमाला म्हणजे साईज पण मोठी झाली.
हां हां अरे हां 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 आणि झाडांचा डेरा बिरा कसा काय?
हां, म्हणजे असं डेरा बिरा एकदम फुल आहे. म्हणजे आता जवळजवळ माझ्या छातीपर्यंत काही काही झाडं बसलेली आहेत.
आपण झाडांची साईज बघत आहोत आणि प्लॉट बघत आहोत.
प्लॉट पण सुंदरच आहे.
तिथली ग्रीनरी बघत आहोत आपण.
हो
बरं, तुम्ही भेटण्याच्या आधी, मी तुम्हाला आधी भेटण्याच्या आधी हा प्लॉट कसा होता?
हो हो, म्हणजे नॉर्मलच प्लॉट होता, एवढे काय म्हणजे कळी वगैरे निघत नव्हती.
हां हां
सांगायचं तात्पर्य म्हणजे कळी निघत नव्हती, पण ती तुमची औषधं फवारल्यावरती थोड्याच दिवसामध्ये त्याला एक 15-20 दिवसामध्ये थोडीशी म्हणजे वाढ झाली चांगल्यापैकी.
अच्छा अच्छा.
हां, कळी पण वाढू लागली, साईजही बऱ्यापैकी मिळाली आणि फुटवे भरपूर मिळायला लागले.
हां, चालेल चालेल. म्हणजे एकंदरीत मी असं बघतोय की आपल्याकडचे प्रोडक्ट वापरून तुम्ही खुश आहात.
हो हो, खुश आहे ना, कारण आपण स्वतः ते वापरले आणि त्याच्यामुळे आपल्याला स्वतःला रिझल्ट वाटल्यामुळे मी ते बोलतोय.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. धन्यवाद सर. ठीक आहे, ओके. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.